विदर्भातल्या उष्ण तापमानात टिकून राहणारी काटक अशी गवळाऊची ओळख आहे. गौळाऊ गाईचा रंग पांढरा असून नरांच्या मानेवर किंचित काळसर पट्टा असतो. मध्यम बांधाचा, सडपातळ बांधणीची, लांब डोक्याची, कपाळाचा निमुळता आकार यांचा असतो. कपाळ बाहेरून गोल आकाराचं, बदामाच्या आकाराचे डोळे, कान मध्यम आकाराचे आणि वर उचललेले असतात. शिंग लहान स्टंपच्या आकाराचे पण मागे वळलेले असतात. खोंडाच्या वशिंडाची वाढ पूर्ण झालेली असते. मागचे पाय कमरेपासून मजबूत असून पहाडी प्रदेशात चालण्यासाठी ते योग्य असतात. गवळाऊची रोगप्रतिकारक शक्तीही चांगली असते. गवळाऊचे बैल शेतीकामासाठी नेहमी सज्ज असतात. उष्ण तापमानाचा या गोवंशाच्या आरोग्यावर तसंच दूध उत्पादनावर फारसा परिणाम होताना दिसत नाही. उष्ण हवामानातही शेतीकाम, दूध उत्पादनात सातत्य असणारा गोवंश अशी गवळाऊची खास ओळख आहे. उत्तम व्यवस्थापन असेल तर गौळाऊ गाय ही प्रतिदिवस सरासरी 8 लिटर दूध देते. गौळाऊच्या दुधातलं फॅट हे 5% असल्यानं खवा, तूप निर्मितीला चांगली संधी आहे. उपलब्ध स्थानिक चाऱ्यावर चांगल्या पद्धतीनं स्वतःचं संगोपन करण्याची क्षमता गवळाऊची आहे. या स्थानिक गोवंशाचं संवर्धन करण्याच्या दृष्टिकोनातून गवळाऊचं कृत्रिम पद्धतीनं रेतन करताना नोंदणीकृत गवळाऊ वळूच्या रेतमात्रा वापराबाबत जागृती करणंही तितकंच गरजेचं आहे.